गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. चला, आता कालचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच असाल, तर आज आपल्याला संध्याकाळी आपण इडली करू. सो तोही मी ह्या ब्लॉगमध्ये घेणारच आहे आणि इडली कशी छान सॉफ्ट वगैरे होते तर तेही आपण बघायचंच आहे. तोपर्यंत चला, आज सकाळी तर मी चालले नाश्त्याची तयारी आणि नंतर ना आज आपल्याला बनवायचं आहे कोशिंबीर. कोशिंबीर, बिटाची कोशिंबीर आज मी करते आणि संध्याकाळी आपलं रेग्युलर असेलच. तर ॲक्च्युली काय झालं होतं की मला तरी असं काय वाटलं की माणसांच्याकडे जे काही आहे त्याच्यापेक्षा माणूस किती समाधानी आहे ह्यातच खूप इम्पॉर्टंट आहे ना, मला तरी असं वाटतं. आता ढीगभर प्रॉपर्टी घेऊन जर माणूसच समाधानी नसेल तर त्या प्रॉपर्टीचा किंवा पैशाचा काय अर्थ आहे असं मला जाणवलं. एक ॲक्च्युली कसं असतात की आपण जसं जगत असतो किंवा असं काही ना काहीतरी दिवसभरामध्ये अनुभव येत असतात, तर त्यातून असं वाटतं की माणसाने समाधानी राहणं खूप गरजेचं असतं. समाधान कधी राहतो माणूस की बाबा स्वतःचा आनंद शोधायचा आणि त्या आनंद शोधण्यामध्ये जसा आपला आनंद असतो तसं त्या पद्धतीनं आपण राहणं किंवा आपण आपल्या स्वतःसाठी किती वेळ देतो, आपण आपल्या स्वतःसाठीही थोडं वेळ देणं तितकंच गरजेचं आहे. फॅमिली, फ्रेंड्स सगळ्या गोष्टी आहेत, बट आपलं सुख कशात आहे आणि आपण स्वतःसाठी किती वेळ देतो, आपण समाधानी राहणं किंवा तुम्ही आनंदी राहा इतकंच मला म्हणायचं आहे. भले काही असू दे, ते मला डान्स करण्यामध्ये छान वाटत असेल, सिंगिंगमध्ये आवडत असेल, जिमला जाणं आवडत असेल, ड्रॉइंग आवडत असेल, पेंटिंग आवडत असेल, काही ना काहीतरी असतंच. तर त्यामध्ये फक्त समाधानी राहा, स्वतःसाठी वेळ काढा, आनंदी राहा, इतकंच. चला तर मी सकाळची कामं आवरली आणि नंतर ना मार्केटला जाऊन हे सगळं घेऊन आले. किवी, फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स घेऊन आले आणि श्रीषालाही काय काय आवडतात, फ्रूट्स खूप आवडतात तिला, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आले. आणि आल्यानंतर सगळं मी सेटही करून ठेवलं त्याला लगेच, कारण परत नंतर ना होत नाही आहे. नंतर इडली करायला घेतली, इडली, सांबर आणि चटणी. तर असा आपला आता संध्याकाळचा तर बेत आहे. हे थोडीशी मी पोहे घातली आणि पोहे घालून नंतर ना हे बारीक करून मी ठेवलेले होते, मीठ घालून वगैरे सकाळीच ठेवलेले होते दळून, आणि हे आपलं संध्याकाळी म्हणजे छान तयार झालं. इडली ना ॲक्च्युली सिटी मारतं, त्यामुळे इडली आपल्याला कळून जातात. आणि हे सांबर आणि चटणी कसा मग खरंच मस्त झाला आहे, त्याची रेसिपी पण मी कधीही तर एकदा शेअर करेनच. हे अशा पद्धतीनं तर खरंच खूप छान झालं.
इडली डुमुनी इडली छान छान इडली गोल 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 इडली.
आवडले पिलो? सांबार कसं झालंय मग?
सामान छान पण तिखट आहे.
आणि इडली मस्त.
तांदूळ आणले बघ जरा, काय घरचं घरचं आमच्या.
तांदूळ कुठला आणलं पिल्लू, तुला काय खायचंय?
हम्म, बस हे बिस्किट दे तिला खात्यात. सांबर थोडंसं तिखट झालेलं होतं, बट छान झालेलं होतं. पण श्रीषाही खाल्ली. आणि नंतर ना इथेच जवळ एक फ्रेंड राहते, सो तिच्याकडे आलेले होते. खूप दिवस झाले ती बोलवत होते, बट येणं काही झालंच नाही आहे. आणि श्रीषाची इच्छा होती, श्रीषाच म्हणायला लागली की चल आपण जाऊन येऊ. म्हणून आम्ही तिच्याकडे गेलो. तर हे सगळे त्यांचे कलेक्शन्स होते. सो चहा बिस्किट वगैरे पण खरंच खूप छान झालं. आणि इडलीचा बेत होता, त्यामुळे ती जेवायलाच थांब म्हणत होते. म्हटलं की नेक्स्ट टाईम परत आपण प्लॅन करू म्हटलं. आणि श्रीषाला ही इडली खरंच खूप आवडते, म्हणून म्हटलं की नको आता नेक्स्ट टाईम परत प्लॅन करता येईल. आणि ही अशा पद्धतीने तर श्रीषाचा दिवस तरी गेला, कारण श्रीषाला ही, अ, माणसं खूप आवडतात. तिलाही म्हणजे गावाकडे गेली तर पण एकत्र वगैरे असतो, त्यामुळे तिला खूप आवडतात आणि एकटी नको असं वाटतं तिला. त्यामुळे काही ना काहीतरी कारणास्तव आम्हाला सगळ्यांच्याकडे मी जावं लागतंच आणि जातेच. आणि ॲक्च्युली बोलवतात पण जाणं होत नाही आहे. बट ह्या वेळेला श्रीषाचाच हट्ट होता की चल खूप दिवस झालं बोलवतं तर आपण जाऊ नये. सो त्यासाठी आम्ही इकडे आलो. की ग ही पण गाडी मॉडर्न कार.
सनरूफ आहे
अच्छा, सनरूफ कुठे आहे त्याला?
तिचा चेहरा तर येऊ दे.
सनरूफ कुठे आहे?
आणि ते इथे पण आहे, ते सनरूफ आहे.
अं? कुठे आहे? अच्छा, ते ओपन आहे तो, सनरूफ नाही आहे तो.
त्याचं ओपन केलं. हा पण आपण सगळं झाकू झाकू शकतो ना.
अच्छा, असं आहे का?
म्हणजे झाकत नाही.
मला ही आवडली सगळी. हो.
ते ओपन करून बघ.
हं, बघ. हं. ती गाडी, अगं ती वेगळी गाडी.
ए, मी तरी त्यांना प्रत्येक वेळेला ओढून ओढून आणलंय, नाही तर ना अजून एवढं भरलं असतं सगळं त्यांच्याच काही.
अरे हं? उलट किती छान, किती कलेक्शन भारी आहेत.
अरे सोनाली, ते केवढं गप्प बसवलं माहिती का मी त्यांना.
हं? हं? हं. हं. सोड.
पार्किंग मधनं एक एक गाडी काढतो.
हं. ए जा घेऊन ये जा.
कुठे गेली?
मी तुला कसं सांगितलंय? हा, नाही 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 नाही.
नाही, बरोबर होतं पण
हा, घे घे बॅग घे.
इथं पुढं ठेव.
हा
हा, मोड माग.
आलं.
हा. छोटासाच ब्लॉग घेऊन आला आणि नक्कीच आपण उद्या भेटू. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची Sonali. So see you tomorrow. Bye bye, take care.